मंडळी, कोकणकर SK. मंडळी, कोकणातली सकाळ म्हणजे आपल्या पावस गावातली सकाळ. पाऊस नाही आहे आता, येणार आहे 5 मिनिटांनी येईल पाऊस. ढगाळ वातावरण झालं आहे, पुरं हिरवगार झालं आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेलं असं आपलं पावस गाव. पाऊस धरलाय बघा. काही चाललं चरायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आयडीवरती नवीन असाल तर फॉलो करा. कोकणकर SK, स्वर्गनगरी कोकणातून.